पहिले कसं म्हणायचे, हे मांग, हे मार, हे मारवाडा, तसं हे होणार नाही आता. आपण सगळे संगत चालणार आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातलं सौंदाळा हे गाव गावकऱ्यांनी पुढाकार घेत जातमुक्त गाव म्हणून घोषित केलं. गावकऱ्यांनी तसा ठरावच पाच फेब्रुवारीला एका विशेष ग्रामसभेत पारित केला.
ठरावामध्ये प्रामुख्याने आम्ही असा उल्लेख केला आहे की जे काही सार्वजनिक ठिकाण आहेत त्या ठिकाणी कुठेही जातीय तेढ निर्माण होणार नाही किंवा जातीचा उल्लेख होईल असं काही वाग कुणीही वागायचं नाही. या ठरावामध्ये जाणीवपूर्वक समता, बंधुत्व हे जे आपल्याला संविधानाने दिलेले शब्द आहेत त्याचं तंतोतंत कसं पालन होईल हे एक बघितलं आहे. आपण बघतोय सोशल मीडियावर आता सध्या जो तो ज्याच्या ज्याच्या जातीचाच फंडा राबवताना दिसतोय आणि दुसऱ्याच्या जातीला कमी कसं लेखता येईल, ते आपल्यापासून चुकीचे कसे आहेत, वाईट कसे आहेत, आपण त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कसं आहोत हाच दाखवण्याचा उद्देश असतो. तर तशा कुठल्याही पोस्ट सोशल मीडियावर आपल्या गावातील लोकांनी टाकायच्या नाहीत, याच्यासाठी आम्ही स्प त्या ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन तर सांगितलंय, परंतु जर तशा कोणी केलं तर ग्रामसभेच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येईल असा या ठरावामध्ये उल्लेख आहे.
सौंदाळा गावची लोकसंख्या अडीच हजार एवढी आहे. लोकांचा मुख्य उदरनिर्वाह हा शेतीवर होतो.
दैनंदिन जीवन जगत असताना जातीचा कुठेही उल्लेख होत नाही किंवा गरजही भासत नाही. दररोज ग्रामीण भागामध्ये ह्या ज्या विविध जाती धर्माचे लोक आहेत हे एकमेकांच्यावर आव अवलंबून असलेले लोक आहेत. म्हणजे उद्या जर मला अडचण भासली आर्थिक काही तर मी शेजाऱ्याकडे पैसे मागतो, तो कोणत्या जातीचा आहे किंवा धर्माचा आहे बघितला जात नाही, कारण आमचे कौटुंबिक संबंध आहेत.
गावकऱ्यांना या निर्णयाच्या निमित्ताने माणुसकीला जास्त महत्त्व द्यायचंय.
हा ठराव झाला तो चांगला आहे, कारण माणूस जन्माला आला तो त्याला अधिकार नाही कोणत्या जातीत जन्माला यायचा, कोणत्या प- धर्मात जन्माला यायचा, किंवा तो माणूस म्हणून जन्माला आला आणि त्याने माणूस म्हणूनच वागायला पाहिजे.
कारण या ठरावामुळे गावातील जो जातपातीचा विषय आहे तो पूर्णपणे नष्ट होईल. दुसरा असं की राजकारणी लोक जे जातीपातीच्या राजकार नावाखाली जे राजकारण करतात, धर्म खतरे में है असं जे म्हटलं जातं, हे ते तसं काही नाही आहे, ते नष्ट होईल.
जी जात नाही तिला जात असं म्हणतात अशी धारणा बहुतेकदा आपल्याला सगळीकडं ऐकायला मिळते. तुमच्या आडनावावरून तुमची नेमकी जात काय आहे ते सुद्धा शोधण्याचा प्रयत्न केला जातो. मलाही अनेकदा असे अनुभव आले, तुम्हालाही कदाचित असे अनुभव आले असतील. पण ही जी काही जातीबद्दलची धारणा आहे तिला फाटा देण्याचं काम सौंदाळा ग्रामपंचायतीनं केलंय.
पुढच्या पिढ्यांसाठी हे असे निर्णय महत्त्वाचे असल्याचं महिलांनी आम्हाला सांगितलं.
आता पुढच्या पिढीला ही जातपात केली नाही काय पाहिजे, कारण की मुलं शाळेत जर जाताना नाही का उचनीच हे असं समजतात. तसं जर पाहायला गेलं तर समजा नाही का शिवाजी महाराजांसंग हे मावळे सगळ्या जातीचेच होते.
गावामध्ये सगळीकडे सी सी टी व्ही आहेत, सी सी टी व्हीला माईक आहेत, त्याच्यामुळं कोणी काय उल्लेख केला, कोण काय बोललं हे तर आम्हाला कळणारच आहे. परंतु हे होऊ नये याच्यासाठी आम्ही चांगल्या प्रकारे प्रबोधन करणार आहोत.
जातीचा अभिमान बाळगण्याची आणि तसं वागण्याची उदाहरणं अनेकदा समोर येतात.
अभिमान कशाचा असावा की मी किती चांगला माणूस आहे आणि मी कुणाला किती मदत करू शकतो, माझं औदार्य किती असेल, समाजासाठी माझं योगदान काय असेल, हे महत्त्वाचं आहे. त्याचा अभिमान बाळगावा.
जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन आपल्याला फक्त माणूस म्हणून एकत्र येण्याची गरज आहे असं इथले गावकरी ठासून सांगतात. आपण जातमुक्त होऊ तेव्हाच खऱ्या अर्थानं महापुरुषांना समजून घेऊ असं या गावकऱ्यांचं ठाम मत.